नमस्कार, माझे नाव विनया विश्वास बनसोडे, उपशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोणेगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास 2, आपण असे घडलो. पाठ क्रमांक 4, उत्क्रांती. या पाठाची अध्ययन निष्पत्ती आहे, मानवाच्या उत्क्रांतीचे टप्पे सांगतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, हजारो वर्षापूर्वी जेव्हा पृथ्वीची उत्पत्ती झाली त्यावेळी पृथ्वीवर एकही सजीव नव्हता. मग हळूहळू म्हणजेच आजपर्यंत कितीतरी प्राणी, पक्षी, आपण आणि वनस्पती, हजारो विविध प्रकारचे जीवजंतू कसे निर्माण झाले असतील असा प्रश्न तुम्हाला कधी पडला आहे का? विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व का व कसे घडले याविषयी आजच्या या पाठातून आपण जाणून घेऊया. पहा, उत्क्रांती म्हणजेच सतत आणि संथ वेगाने होणारा बदल. चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञाने सर्वात प्रथम उत्क्रांतीची कल्पना जगासमोर मांडली. त्यांच्या मते सजीवांच्या जीवनातील उत्क्रांती ही पर्यावरणातील बदलांशी जुळवून घेऊन आपले अस्तित्व टिकवण्यासाठी प्रत्येक प्राणी जातीला प्रयत्न करावा लागतो. त्यामुळे प्राण्यांच्या शरीरात काही बदल घडून येतात. कालांतराने हे बदल त्यांच्या पुढील पिढ्यांमध्ये अनुवांशिकतेचे रूप धारण करतात आणि त्यांची मूळ प्रजाती नष्ट होते. समजलं बालमित्रांनो? आणि मग नवीन तयार झालेली ही प्रजाती मूळ प्रजातीपेक्षा अधिक उत्क्रांत असते. ज्या प्रजाती पर्यावरणाशी जुळवून घेतात त्यांचं अस्तित्व टिकतं. ज्या प्रजाती पर्यावरणाशी जुळवून घेत नाहीत त्या नष्ट होतात. तुम्हाला माहीत आहे का, पूर्वी या पृथ्वीवर डायनासॉर वर्गातील महाकाय प्रजाती होत्या. पंख असलेले डायनासॉर हत्तीपेक्षाही फार मोठे अजस्र असे प्राणी होते. परंतु पर्यावरणात झालेल्या आकस्मिक बदलांमुळे त्यांचे अस्तित्व नष्ट झाले, तर काहींची उत्क्रांती होऊन त्यांचे पक्षात रूपांतर झाले असे मानले जाते. समजलं बालमित्रांनो? आता आपण प्राण्यांच्या काही उत्क्रांतीचे महत्त्वाचे टप्पे पाहूया. सजीव सृष्टीच्या सुरुवातीला आदिजीव हा एक पेशीय सजीव निर्माण झाला. मग त्याची उत्क्रांती होऊन कालांतराने अनेक बहुपेशीय सजीव निर्माण झाले. त्यामध्ये अपृष्ठवंशीय सजीव म्हणजेच ज्यांना पाठीचा कणा नसतो असे सजीव निर्माण झाले. उदाहरणार्थ गोगलगाय.
त्यानंतर पृष्ठवंशीय सजीव निर्माण झाले, ज्यांना पाठीचा कणा असतो असे सजीव. त्यामध्ये जलचर प्राणी, मासे इत्यादी निर्माण झाले. उभयचर म्हणजे पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणारे प्राणी. उदाहरणार्थ बेडूक, कासव यासारखे सजीव निर्माण झाले. त्यानंतर पक्षीवर्गीय प्राणी, त्यामध्ये सर्व प्रकारचे पक्षी येतात. सरपटणारे, सापासारखे प्राणी, गांडूळ, साप इत्यादी. आणि मग त्यानंतर झाडे निर्माण झाली. सस्तन प्राणी, त्यामध्ये गाय, घोडा, कुत्रा, माणूस इत्यादी प्राणी निर्माण झाले. म्हणजेच हे पृष्ठवंशीय प्रजातीचा अधिक उत्क्रांत टप्पा मानला जातो, कारण सस्तन प्राणी पिलांना जन्म देतात. काही अपवाद प्राणी आहेत की ते सस्तन असूनही अंडी घालतात. त्यामध्ये बदक चोचा म्हणजेच पॅटिपस या प्राण्याची चोच बदकासारखी असते म्हणून त्याला बदक चोचा म्हणतात. मुंगी खाऊ प्राणी म्हणजेच त्याला अँट ईटर असं म्हणतात. हा प्राणी मुंग्या खाऊन आपले पोट भरतो. समजलं बालमित्रांनो? आता सर्वात महत्त्वाचा टप्पा जो आपल्याशी म्हणजेच मानवाशी निगडीत आहे तो म्हणजे मानव सदृश वानर. मानवाशी साम्य असलेला म्हणून याला एप वानर असं म्हटलं जातं. ही प्रजाती झाडावरच राहायची. मात्र काही वानरांच्या प्रजातींना गवताळ प्रदेशात जमिनीवर वावरणे भाग पडले. ज्या प्रजाती जमिनीवर गवताळ प्रदेशात वावरू लागल्या त्या जास्त उत्क्रांत होत गेल्या आणि हे सर्व प्रथम आफ्रिका खंडातच घडलं बरं का. एप वानरापासून उत्क्रांत होऊन तयार झालेल्या नवीन प्रजातीलाच आदिमानव असं म्हटलं जातं. आदिमानव म्हणजेच सुरुवातीचा किंवा प्रारंभीचा मानव. त्यानंतर हळूहळू उत्क्रांतीची वाटचाल पुढे कायम चालूच राहिली आणि त्यानंतर कुशल मानव, प्रगत मानव, ताटकण्याचा मानव, शक्तिशाली मानव आणि मग तुमच्या माझ्यासारखा आजचा बुद्धिमान मानव अशी मानवाची उत्क्रांती होत गेली. मानवाच्या या उत्क्रांतीबद्दल आपण पुढील पाठात सविस्तर माहिती पाहणार आहोत. समजलं बालमित्रांनो? मग चला तर मग या पाठाखालील स्वाध्याय तुमच्या वहीत सोडवा. धन्यवाद.